नमस्कार मित्रांनो, मी उमेश पाटील राजपूत आज परत नवीन टॉपिक घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, माझ्या मनात अशी एक संकल्पना आली. माझं यूट्यूब चॅनल आहे, हे तर तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. बऱ्याच जणांना माहीत नसेल तर या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती करून घ्या. मित्रांनो, जे सुरक्षा रक्षक मंडळामध्ये भरती होतात सुरक्षा रक्षक, त्यांची जर्नी आणि सेवानिवृत्त होतात त्याच्यानंतर त्यांचं मनोगत व्यक्त करण्यासाठी कोणीही पुढे येत नाही, किंवा मीडिया असो किंवा फॅमिली मेंबर किंवा दुसरे मित्रमंडळी. तर मी जे हे यूट्यूब चॅनल खोललेलं आहे त्याच्यामध्ये एक संकल्पना आली माझ्या मनात की जे आपले सुरक्षा रक्षक बांधव आहेत, सी एस ओ असतील, एस ओ असतील, सर्वांसाठी आहे. सेवानिवृत्ती होतील त्याच्या एक दिवस अगोदर मला कॉन्टॅक्ट करा. तुम्ही जिथं लोकेशन असेल त्या लोकेशनला मी येणार आणि तुमचं मनोगत व्यक्त करा. तुमचं स्टार्ट टू एंड सुरक्षा मंडळामध्ये तुम्ही सर्व्हिस कशी बजावली, तुम्हाला काय काय फेस करावा लागला, त्याच्यानंतर जे नवीन भरती होणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी संदेश तुम्हाला द्यायचा आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून. विशेष म्हणजे तुमची पण सेवा कशी पार पाडली तुम्ही, कसं हे झालं त्याच्याबद्दल पण तुम्हाला माहिती द्यायची आहे. आणि नवीन सुरक्षा रक्षक असतील किंवा विशेष करून कामगार मंत्री, मंत्री महोदय, उपमुख्यमंत्री त्यांना तुम्ही विशेष करून संदेश द्यायचा आहे की सुरक्षा मंडळामध्ये काय काय प्रॉब्लेम आहेत आणि काय काय पुढं म्हणजे सॉल्व करायचे. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक जे सेवानिवृत्ती होतील सुरक्षा रक्षक त्यांनी मनोगत व्यक्त करायचं आहे. मी मॅसेज पण टाकलेला आहे मी प्रत्येक आपल्या सोशल मीडिया, व्हॉट्सअप असो किंवा फेसबुक असो, यूट्यूब चॅनलला पण मी शेअर केलेलं आहे. मित्रांनो, हे बघा, अजूनपर्यंत मी सर्च केलं, यूट्यूब चॅनल भरपूर आहेत, पण एकही यूट्यूब चॅनलवाल्यांनी असं राबवलेलं नाही आहे. म्हणून माझ्या मनात एक सुचलं आणि मी शेअर केली ती गोष्ट. तर जे सुरक्षा रक्षक रिटायरमेंट होतील, कृपया करून त्यांचे सहकारी असतील त्यांनी मला कॉन्टॅक्ट करा आणि लाजू नका मित्रांनो. हे बघा, सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला सुरक्षा रक्षक मंडळाचं म्हणजे सुरक्षा रक्षक मंडळ काय आहे हे आपल्याला दाखवून द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर विशेष म्हणजे जे सुरक्षा रक्षक सेवानिवृत्ती होतील त्यांचं जर्नीच्याबद्दल ते आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून लोकांपर्यंत आपण पोहोचू. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त यूट्यूबवाले शेअर करतील, त्याच्यामुळे मी हे संकल्पना राबवलेली आहे. तरी प्लीज कृपया करून सहकारी जे समजा आता माझे सहकारी आहे आणि ते जर रिटायर होत असतील, सेवानिवृत्त होत असतील, तर मी आवर्जून फोन करेल की असं असं आहे, या साहेब तुम्ही एक दिवस अगोदर मला फोन करा, कारण की मी पण ड्युटी करतो, ड्युटीला असल्यावर मला जमणार नाही यायला, तर मी शिफ्ट चेंज करणार आणि तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न शंभर टक्के करणार मित्रांनो. कारण की आपल्याला <clears throat> सुरक्षा रक्षक मंडळाचं ऑल महाराष्ट्रात काय सर्व भारतामध्ये आपल्याला हा व्हिडिओ म्हणजे पोहोचवायचा आहे. पोलीस फोर्स असो किंवा कोणतीही फोर्स असो, त्यांच्यापर्यंत आपल्याला हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. कोणाचा? जे सुरक्षा रक्षक सेवानिवृत्त होतील, रिटायरमेंट होतील त्यांचा व्हिडिओ. आणि विशेष म्हणजे आता राहिली गोष्ट ती एक आता तुम्हाला बघा फेसबुक पेजला कामगार कल्याण मंडळाचं प्रोफाईल पेज आहे, त्या पेजला पण तुम्ही फॉलो करा. कामगार कल्याण मंडळ यांच्या विविध योजना, त्याच्यानंतर त्यांनी राबवलेले प्रश्नमंजुषा, म्हणजे प्रत्येक आठवड्याला ते एक प्रश्न पाठवतात आपल्याला. ते प्रश्नाचं उत्तर जर आपण अचूक एकदम म्हणजे परफेक्ट दिलं तर तीन विजेते हे कामगार कल्याण मंडळाची जी टीम आहे ती निवडते. तर त्या पहिल्या प्रश्नामध्ये मी शंभर शब्दांचा मॅसेज टाईप केला होता, त्याच्यामध्ये मी फेल झालो. सेकंड मॅसेज होता की तुम्ही कामावर जाताना तुमचं उत्तर मजेशीर काय असतं आणि समोरच्याचं उत्तर, जो समोरचा आपला सहकारी आहे तो लेट होतो बघा मॉर्निंग शिफ्टला, सेकंडला किंवा नाईटला, तर त्याचं उत्तर काय असतं असं त्यांनी प्रश्न विचारला होता. कोणी? कामगार कल्याण मंडळ फेसबुक पेज तिथं. तर मग मी दिलेलं माझं जे उत्तर होतं ते मी दिलं आणि माझा <clears throat> तिसरा क्रमांक माझा आला, म्हणजे मी विजेता झालो. सुरक्षा रक्षक मंडळामधला पहिला सुरक्षा रक्षक मी की कामगार कल्याण मंडळामध्ये तिसरं वि तिसरा विजेता झालेलो आहे. The first first price आहे ते काहीतरी दुसऱ्या आस्थापनाचे आहेत, म्हणजे सुरक्षा मंडळाचे नाही आहेत, ते प्रायव्हेट कंपनीवाले आहेत. आणि दोन नंबरला जे आहेत ते पण प्रायव्हेट कंपनीवाले, आणि तीन नंबर जो आहे तो मी आहे, सुरक्षा रक्षक मंडळातला फर्स्ट सुरक्षा रक्षक की त्याने कमेंट केली, म्हणजे उत्तर दिलं आणि ते उत्तर ते कामगार कल्याण मंडळाची जी टीम आहे जी ऑटोमॅटिक ती म्हणजे निवड करतात. तर मी माझा नंबर म्हणजे मी विजेता झालेलो आहे आणि मला पाचशे रुपयाचं गिफ्ट व्हाउचर भेटलेलं आहे मित्रांनो. तर वेगळाच आनंद होतो आहे. हे खरं म्हणजे जे माझे फ्रेंड आहेत, माझे जे सहकारी आहेत, माझे मित्रमंडळी, माझी माझे जे फॅमिली मेंबर्स आहेत, सर्वांच्या आशीर्वादाने आज मी तीन नंबर पटकावलेला आहे आणि मला भरपूर खूप आनंद होतो आहे मित्रांनो की सर्व सुरक्षा रक्षकांना मला एकच सांगायचं आहे, फेसबुक पेज फेसबुकला जावा आणि कामगार कल्याण मंडळाच्या पेजला फॉलो करा आणि तुम्ही पण अशा प्रश्नांचे उत्तरं तिथं द्या. तुमचं नशीब असेल तर शंभर टक्के तुमचं पण नाव तिथं येणार. आणि विशेष म्हणजे त्यांच्या बऱ्याच योजना आहेत, त्या योजनांचं आपल्याला डिटेल्स सोशल मीडियाच्या माध्यमातून भेटणार आहे. विशेष करून अ, कल्याण आयुक्त रविराज इवडे सर त्यांचं बी मी मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी अ, कामगार कल्याण मंडळाचं फेसबुकला अ, प्रो म्हणजे अ, हे अकाउंट बनवलेलं आहे. कामगार कल्याण मंडळाचं अकाउंट आहे आणि त्या अकाउंटमध्ये विविध योजना, विविध असं बरेच प्रश्न आहेत की ते जर तुम्ही उत्तर दिलं तर तुम्ही अ, विजेते होणार. तर अ, विशेष करून त्यांचं मी आभार व्यक्त करतो की त्यांनी प्लॅटफॉर्म म्हणजे सुरक्षा रक्षकांना म्हणा किंवा दुसरे जे कामगार आहेत त्यांना प्रोत्साहन, त्यांना ॲक्टिव्ह होण्यासाठी अ, हे पेज त्यांनी ओपन केलेलं आहे, म्हणजे टीमने ओपन केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे ते अ, आमचे सुरक्षा रक्षक मंडळाचे अ, आयुक्त अशोकजी डोके साहेब यांचं बी मनापासून धन्यवाद करतो की त्यांनी अ, मागच्या वर्षापासून म्हणजे ह्या वर्षापासून अ, निधी द्यायला सुरुवात केलेली आहे कामगार कल्याण मंडळाला आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाकडनं. तर मी त्यांचे बी मी धन्यवाद देतो. अ, असंच प्रगती व्हावी मंडळाची ही मी अपेक्षा करतो आणि सर्व सुरक्षा रक्षकांना आवाहन करतो, सुरक्षा रक्षक मित्रांनो, सोशल मीडिया वाईट नाही आहे. सोशल मीडियामध्ये तुम्ही जर चांगला अभ्यास केला, व्यवस्थित चांगले गुण घेतले तर डेफिनेटली शंभर टक्के तुम्ही सक्सेस होणार आणि पुढे जाणार. मी कुठं काय होतो, मी पण सोशल मीडिया वापरतो. बऱ्याच जणांना हे होतं की अरे काय तो ऑनलाईनच असतो, त्याचा मोबाईलच असतो हातामध्ये. पण मित्रांनो, मोबाईल हातामध्ये असतो पण त्याच्यामागे काहीतरी रिझन असतं, म्हणून मोबाईल हातामध्ये ठेवावा लागतो. हे मी रील बिल बघत नाही. मी जे कामाचं आहे आपल्या मंडळाचं असो किंवा आपल्या आपल्याला त्याच्यापासून फायदा होणार आहे तेच मी मोबाईलमध्ये जास्त करून सर्च करतो आणि बघतो. त्याच्यामुळं मी आज इथपर्यंत पोहोचलेलो आहे आणि तुमच्या लोकांपर्यंत मी दिसतोय. खरं म्हणजे तुमच्या सर्वांचा आशीर्वाद, तुमचा सपोर्ट, त्याच्यामुळं मी आज म्हणजे टॉपला आलेलो आहे. टॉप नाही म्हणता येणार, म्हणजे आहे मी सेकंडलाच आहे, पण मला एकदम म्हणजे वेगळी फिलिंग होती. तर खास म्हणजे सुरक्षा रक्षक ऑन ड्युटी असतील आणि ऑफ ड्युटी जे सुरक्षा रक्षक वेटिंगला आहेत आणि विशेष करून अमरावतीचे जे सुरक्षा रक्षक आहेत जे वेटिंगला दोन हजार एकोणावीसला होते, त्यांचं काही कारणास्तव त्यांची भरती जी ती बरखास्त झालेली. तर त्यांच्या त्या सुरक्षा रक्षक जे वेटिंगला होते विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यांमुळे मी खास टॉपला आलेलो आहे. त्यांचं बी मी मनापासून अभिनंदन करतो. अमरावती, नागपूर डिव्हिजन आणि विशेष करून बाकीच्या पण जिल्ह्यांचे पण आहेत, पुणा वगैरे आहेत, जळगाव, नाशिक आहे, त्यांचं पण मी तिथले जे सुरक्षा रक्षक आहेत, ऑल सुरक्षा रक्षक, त्यांचं बी मी धन्यवाद करतो की त्यांनी मला इथपर्यंत आणलं आणि याच्या पुढं अजून माझ्याकडनं चांगलं कार्य मंडळाचं चांगलं व्हावं याच्याबद्दलच मी व्हिडिओ शेअर करणार आहे. आणि दोन शब्द मी म्हणजे व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे हेच आहे की सुरक्षा रक्षकांनो, बाकी टायमामध्ये आपण पण ॲक्टिव्ह व्हा आणि विशेष करून कामगार कल्याण मंडळाच्या पेजला फॉलो करा की जेणेकरून तुमचा पण नंबर तिथं आला पाहिजे. आता मी तर विजेता झालेलोच आहे, सेकंड नंबर हा तुमचा आला पाहिजे. जो व्हिडिओ बघतोय, ज्याने फॉलो केला आहे कामगार कल्याण मंडळाचा आणि ज्यांच्या प्रश्नांचं उत्तर अचूक दिलेलं आहे, तर डेफिनेटली तुमचा नंबर पण तिथं येणारच. आणि आपल्याला आस्थापचन आस्थापनांचे नाव सुरक्षा रक्षक मंडळ ठाणे जिल्हा, तुम्ही जर जळगाव जिल्ह्याचे असाल जळगाव जिल्हा टाका, नाशिक असेल तर नाशिक जिल्हा टाका, पण आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचं नाव टाका आस्थापनाच्या जागेवर. आपल्या आस्थापनाचे नाव नाही टाकायचं, आपण जिथं ड्युटी करतो ते नाही, आपलं मंडळाचं नाव टाकायचं. मी जसं मंडळाचं नाव टाकलं आहे तसं मी आपलं यूट्यूबच्या मी पोस्ट पोस्ट करणार आहे, ते तुम्ही बघू शकता. आणि खरंच एक वेगळी फिलिंग होते आज मित्रांनो. कोणताही स्पर्धा असो, त्या स्पर्धेमध्ये तुम्ही विजेते होत आहेत, हे वेगळीच एक फिलिंग असते मित्रांनो. तसंच तुमच्यावर बी ही फिलिंग आली पाहिजे आणि तुम्ही पण टॉपला जायला पाहिजे मित्रांनो. त्याच्यासाठी मी हा खास व्हिडिओ बनवलेला आहे. आणि आपला जो नेक्स्ट नेक्स्ट व्हिडिओ येणार हा मंडळाच्या निगडी निगडीत आणि व्यवस्थित सर्व अभ्यास करूनच व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओ हा पडणार आहे. तरी सर्वांनी सपोर्ट केला, असाच सपोर्ट शेवटपर्यंत राहू द्या. नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. आणि विशेष म्हणजे जे नवीन असतील, ज्यांनी अजून आपलं चॅनल सबस्क्रायबर केलं नसेल त्यांनी सबस्क्रायबर करा. फेसबुक पेज जे पण मा फेसबुकला पण आहे मी उमेश उत्तम पाटील या नावाने, फेसबुकला पण मला फॉलो करा. सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला बरंच काही आता म्हणजे माहिती मिळते मित्रांनो. पहिले मोबाईल वगैरे नव्हते, त्याच्यामुळे काही कळत नव्हतं कोणत्या डिपार्टमेंटला काय चाललं आहे, कुठं काय चाललं आहे, कोणती भरती निघाली, काय झालं, पण काहीच माहीत नव्हतं मित्रांनो. गावाखेड्यामध्ये अजूनपर्यंत मित्रांनो मोबाईल आहे पण ह्या गोष्टी हे नाही होत. पण आता सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्वीकडं प्रसार होतो, प्रत्येक डिपार्टमेंटचा असो किंवा कुठं मर्डर झाले, कुठं काय झालं. आता महाराष्ट्रामध्ये भरपूर काय काय चालू आहे मित्रांनो, त्याच्याबद्दल मी एक व्हिडिओ बनवणार आहे की हे असं व्हायला नको महाराष्ट्रामध्ये. कुठंतरी कोण चुकतंय आणि काय महाराष्ट्रामध्ये असं का चाललं आहे, हा पण व्हिडिओ मी वेगळा बनवणार आहे. त्याच्यात मंडळाचं काही राहणार नाही, वेगळा तो व्हिडिओ राहणार आपला. ठीक आहे मित्रांनो, तर हा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा हाच आहे की असा सपोर्ट राहू द्या शेवटपर्यंत. जय हिंद, जय महाराष्ट्र.